महाराष्ट्राच्या चारित्र्याला डाग लावण्याचं काम हे सत्ताधारी करत आहेत यशोमती ठाकूर. हे आम्हाला अपेक्षित होतं की पुन्हा हे असंविधानिकरित्या वागणार आहेत. या सगळ्या गोष्टी सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या पाहिजेत. सुप्रीम कोर्टाने सुद्धा चंदीगडच्या निकालामध्ये म्हटलं आहे की हे लोकशाहीच्या विरोधात आहे. जे काही महाराष्ट्रात सुरू आहे ते महाराष्ट्राला अशोभनीय आहे. महाराष्ट्राच्या चारित्र्याला डाग लावण्याचं काम हे लोक करत आहेत. येणाऱ्या काळात महाराष्ट्राची जनता या सर्वांना सडेतोड उत्तर देणार आहे. अजितदादा तिकडे का गेले? त्यांना म्हातारपणी बापाला लात का बरं मारावीशी वाटली? जो व्यक्ती स्वतःच्या बापाला म्हातारपणी लात मारते ती व्यक्ती जनतेचं काय करणार आहे? जो व्यक्ती स्वतःचा बाप सांभाळू शकत नाही तो जनता कशी सांभाळू शकेल? असा घणाघाती आरोप काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Amravati.